नमस्कार मित्रांनो, हा आपला जॅकी ब्याण्णवचाच प्लॉट आहे. आपला एक अगोदर तिकडे एक होता आणि हा आपण शेवग्यामध्ये आंतरपीक म्हणून केलं होतं आणि हे पण हे ड्रीपवर केलेलं आहे. याच्यातून एवढं मंत्र एक लक्षात आलेलं आहे आपल्याला की ड्रीपवर हरभरा एक नंबर येतो, एकदम कमी पाण्यामध्ये आणि चांगलं उत्पन्न. कारण आता बघा, आता सध्या आम्ही हरभरा हो का काढतला काढायलो होत. हो का, ही बघा, हो का. आणि हे चार फुटाचे बेड आहेत. आपण त्या बेडवर दोन्ही साईडला टोकन पद्धतीने केलेलं होतं. हे पण एक करी बी चौदा ते पंधरा किलो पडलेलं आहे. आता हे शेवग्याचे झाडं होते, ह्याच्यामध्ये आपण टोकन केलं होतं, तरी पण यांनी झालं असं की शेवग्याला तेवढं ग्रोथ नाही झाली, पण म्हणजे हरभऱ्याची जास्ती ग्रोथ झाली, शेवग्याची म्हणावं तेवढी नाही झाली. आणि तुम्हाला सांगतो काही बघा लागण ह्याची, हे बघा कसं दिसायला. आणि एकदम चार फुटाचे बेड हे हे पूर्ण पॅक झाले होते. आता हे इकडं तिकडं पडून आडवं हे झालेलं आहे, हे असं आडवं वगैरे पडलेलं आहे बघा. आणि जवळजवळ एक एका झाडाला दोनशे ते अडीचशे घाट्याची संख्या आहे. तर आपण कधी केलं नव्हतं हे असं, पण आपलं हे काय ड्रीपवर हरभरा म्हणतर आता आपल्याला तर अनुभव आला बरं का हा पहिलाच, कारण लय मस्त आलं. हो का बघा, एक एक तर ढाळा कसा आहे हो का बघा. हे बुडातून बघा, ह्याला कमीत कमी चाळीस पन्नास फुटवे असतील आणि पाच सात पाच सात जरी एका ह्याला सिरीज आपण धरलं फांदीला तरी दोन अडीचशेपर्यंत आरामात जाते. आणि आम्ही खतं पण याला ड्रीपमधूनच दिले होते, खताचं पण काही. आणि दुसरी गो विशेष गोष्ट म्हणजे ड्रीप असल्यामुळे काय होते, आपल्याला पाहिजे त्यावेळेस पाणी देता येते. आता आपण शेतकरी, आपल्याला माहितीच आहे, आपली लाईट कधी कधी येते, रात्री बारा वाजता येते, सकाळी आठ वाजता जाते, म्हणजे रात्रीसुद्धा रात्रपाळी असते. मग ड्रीप जर असेल तर मग तुम्हाला रात्रपाळीमध्ये काहीच टेन्शन नाही, बटन दाबून आपण निवांत झोपू शकता. तर ड्रीपचा एवढा एक फायदा आहे. आणि पाणी तर भरपूर वाचतं ड्रीपनं, त्यात काय विषय नाही. आणि जे आपण औषध देणार आहोत त्यातले बरेचसे औषधं आपण ड्रीपमधून सोडून पण देऊ शकतो. आता मी तुम्हाला याचं पण सांगेन नंतर, याचं ॲव्हरेज किती आलं. एक सात आठ दिवसामध्ये याचं पण आम्ही खळं करून घेतो, म्हणजे मशीन लावून भरडून काढतो, मग बघू. पण आम्हाला तर अनुभव चांगला आलेला आहे. हे बघा ना, एक एक असं किती मोठे मोठे लट झाडे झालेत, असं <laughs> आलं नव्हतं आमच्याकडे बरं. बघा बघा, आणि झालं असं की यावर्षी दरवर्षी आम्हाला स्प्रिंकलर उचलू उचलू बदलावं लागत होतं. यावर्षी या प्लॉटमध्ये तर काही म्हणजे असं वाटलंच नाही की आपण पाणी दिलो असं, कारण ठिबक होतं, बटन दाबायचं आणि निवांत. आपल्याला पाहिजे तेव्हा देण्यात पण येतं ना. आपल्याला स्प्रिंकलर असल्यास त्याला उचलून बदलावं लागतं आहे. स्प्रिंकलर एकट्याचं काम नाही, एक दोघंजण लागतात. संध्याकाळी निम्म्या रात्री स्प्रिंकलर बदलायचं म्हणलं तर प्रॉब्लेम होतं आहे. आपल्याला ही पद्धत मात्र चांगली आवडली बरं का. आपण याला म्हणजे सोयाबीनचेच बेड होते विशेष म्हणजे. याच्यावर अगोदर आपण सोयाबीन पण घेतलं होतं, टोकन पद्धतीनंच केलं होतं. त्यावेळेस काय ड्रीप वगैरे आतरलं नव्हतं, ते पावसावर जा आलेलं आहे. पण नंतर आपण ड्रीप आतरलं ह्या शेवग्याच्या नादानं, पण यातून आपल्याला चांगला फायदा झाला बरं का. तर माझी अशी इच्छा आहे की जेवढ्याला जमते तेवढ्यांनी ड्रीपवर हरभरा अवश्य करा. तुमच्याकडं कमी जरी पाणी असेल तर त्यातूनसुद्धा तुम्हाला चांगलं उत्पन्न निघू शकते. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.